हाय रुपाली, बोल. काय करते? होय अगं, पाऊस आहे आमच्याकड पण, इकडे पण पाऊस आहे. स्वयंपाक झालाय माझा, जेवण करायचंय आज. आणि ते दळणं दळायला लागलेत म्हणून थांबलोय. तिकडं आहे का पाऊस? पोरं काय करतेत? नाही का? इकडे पण खूप पाऊस आहे. होय काय? होय अगं, इकडं पण पाऊस चालू आहे. इकडे. होय काय, गौरव आलाय वे? हा हा, कधी आलाय? पोरं खेळायला लागलेत वे. गौरव कधी आलाय ग? इकडं तुम्ही कुठून बोलत आहे दादा? नामदेव दादा तुम्ही आज आला सकाळी. होय काय? हा हा, बर बर. काय मग कशा आला? आज सुट्टीला आलाय काय?
सिद्धी काय करते? इकडे सिद्धीला मांजर दाव की आमचं. रुपाली, इकडे या. इकडे. अ कृपाली, मांजर दाखव ग सिद्धीला. हो को म्याव. इकडे बघ. माऊलीला येड्यासारखा करतो अगं, मांजराला ठेवतच नाही खाली. ए, सिद्धीला दाव मांजर.
काय
कुणी टाकली मला का माहित पोरांनी.
तिथं ठेव बसायला.
मी नांदेडहून बोलते. बरं बरं दादा, इकडं अकलूजला आहे बघा पाऊस. सिद्धी म्हणते खूप छान आहे, आपण आणायचं का? हा, बरोबर घेऊन जा. हो बघ. ए, ते पण चाललंय पळून. लय ग येड्यासारखं करते अगं पोरं, ठेवतच नाही तर खाली. लय गरीब आहे पण सारखं ओरडते, बोलते तर लय. हाक मारली की लगेच म्याव म्याव करते. ए, इकडे बघ की. लय येड्यासारखं करते पोरं, त्याला ठेवतच नाहीत खाली. काय मग, काय बोलून बनवलंय जेवायला? ए, उतर खाली. हाय आरती ताई, नमस्कार. कशा आहेत मग आरती ताई? होय काय? इकडं दूध प्यायला, इकडं इकडे ये. स्टॉप नॉन व्हेज होय काय? बरं बरं, असू दे. आरती ताई, स्वयंपाक झाला का? हो, आम्ही मस्त आहे, तुम्हीच कशा आहेत? माऊली दादा बरं आहे का? हो, बरं आहे बघा, अभ्यास चालू आहे. खूप दिवसातून लाईव्ह घेतली, व्हिडिओ पण बनवणं होत नाही. म्हणलं चला आज थोड्या वेळ बोलूया. दुपारी पण लाईव्ह घेतलेले मी. बोला सगळेजण कशा आहात?
चालू आहे का? बर बर. तुमची मुलं काय करत्यात? नाही हो, नाही विसरलं नाही. बरं बरं, उद्या करते. अहो टायमिंग नसतं कामामुळं. मी व्हिडिओ पण बनवत नाही ना जास्त, तुम्ही बघा की माझ्या आयडीला जाऊन. शेवाया ती बनवायचं काम चालू असतं ना. हा हा, होय, अहो माऊलीचे पप्पा बोलत होते मला, म्हणले दुपारी बारा वाजता का? बरं बर. मी फोनच घेत नाही अहो आता, सारखं कामच असतं ते. होय काय? बरं. वेळ असेल तर येईल उद्या. दोन दिवस झाला पाऊस चालू आहे बघा. होय का? बरं बर. अ शेवाया ती बनवायचं काम चालू असते हो. परत दळणं दळायचं, ते घरचं अजून असते वेगळंच. त्याच्यामुळं नाही व्हिडिओ बनवता, वेळच भेटत नाही. कसं पकडतय. इकडे ये, चल इकडे. म्याव इकडे. काय मग आरती ताई अजून? होय का? होय आहो, सगळीकडेच पाऊस आहे. हे आमच्याकडं पण आहे कालच्यापासनं. काल थोडासा होता, पण आज तर चार वाजल्यापासून सुरुवात झाली पावसाला. आज भरपूर पाऊस आहे बघा, काल का एवढा नव्हता. आज लय पाऊस आहे. आरती ताई, काय बनवलंय जेवायला? हो, व्हिडिओ नाही बनवणं होत हो कामामुळं. आता सीझन संपत आलाय, आता इथून बनवावं. व्हिडिओ बनवायला काय का कामात गडबडीत कसं बनवायचं, काम उरकायची पडलेले असतात ना. म्हणून नाही बनवणं होत. आज खूप दिवसातून वेळ भेटलाय बघा, ते पण आज दिवसभर पाऊस चालू आहे आणि शेवाय बनवायला काही येत नाहीत पावसामुळं. त्याच्यामुळं आज लाईव्ह चालू आहे. बघू आता जसं वेळ भेटन तसं बनव बनवूया. आणि सहसा मी यूट्यूब चार चार पाच पाच दिवस बघत पण नाही, म्हणजे असं चालूच करत नाही, ओपनच करत नाही मी. म्हणजे असं जास्त करून फोन हातात घेतच नाही आता कामामुळं.
आता जरा निवांत बसले बघा, स्वयंपाक झालाय आणि माऊलीचे पप्पा आहेत दळण दळायला लागलेत. माझं काम ते करायला लागलेत म्हणून मी बसले पाच मिनिटं. नाही तर सहजासहजी मला वे- बसायलाच वेळ भेटत नाही. बघा किती फेमस झाले आहेत सगळे पब्लिक. तुम्हाला विचारते, व्हिडिओ काढत नाहीत, लाईव्ह येत नाहीत, जावा. <laughs>
काय?
बरं, आरती ताई स्वयंपाक चालू आहे का? बरं बरं, काय म्हणतेस ग रुपाली? <laughs> नाही बाई, फेमस बिमस काय नाही ग. आम्ही कुठं छोटेसे युट्यूबवर. आम्हाला गरिबांना कोण सपोर्ट करतंय बघ बरं. जेवण झालं का सगळ्यांचं? स्वयंपाक झाला का नाही मग रुपाली? ए, बस काय पळायला लागलाय? इकडे या.
काय ग?
मांजर बघ ना कसं पळतंय.
थांब आणते.
त्याला काहीतरी दिसायला लागले बाळा. हे नको जाऊ माऊली, थांब, त्याला काहीतरी दिसले, थांब.
हो, दाखव की इकडं. इकडं चल.
तू तू नाही दाखव मांजर बाळा, नुसतं मांजर दाखव. म्याव. हं, बस कर आता.
मला पण दाखव मग.
हं, माऊली बाळ बघा आमचा छान आहे.
हो की नाही? तुझ्या कोण बघू.
बाळा सोड त्याला, सोड. रेड्यासारखं करत जाऊ नको बरं तू.
मग बापू जेवायला. अगं मम्मी, खरकी पडते.
ए. चला मग बाय, आमच्या बाळांना जेवण करायचंय.
माझ्या भीमान, माझ्या बापा.